हाय हॅलो नमस्कार, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण मस्त ताकाची कढी बनवणार आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला कधी भाजी वगैरे खायचा कंटाळा आला तर काहीतरी वेगळं पाहिजे तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर मग चला बनवूया.
तर इकडे मी एका बाउलमध्ये अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे. तुम्ही ताकाच्या ऐवजी दही पण घेऊ शकता, पण मी इकडे ताक घेतलं एका बाउलमध्ये. तर ह्याला आता आपण साईडला ठेवून देऊया. इकडे मी एक मिक्सर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. तसंच आठ नऊ मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, तर त्या पण घालून घेऊया आणि कोथिंबीर घेऊया आणि ह्याची चांगली बारीक पेस्ट करून घेऊया. आता आपण ह्याला पाणी घालून किंवा न पाणी घालता केले तरी चालेल, तर मी विदाऊट पाणी घालता याची पेस्ट करणार आहे. तर चला करूया मग. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपण त्याला एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया. तसंच मी इकडे एक प्लेट घेतलेली आहे, तर त्या प्लेटमध्ये आता आपण अर्धा दीड चम्मच बेसन घेणार आहे. तर ते बेसन कशासाठी आपण घेतोय ते मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये पुढे सांगेन. तर मी इकडे दीड चम्मच बेसन घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण पाणी घालून त्याची एक पेस्ट बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पूर्ण त्याच्या गाठी वगैरे हो झाल्या नाही पाहिजेत, अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता मी अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता आपण तिलाही साईडला ठेवून देऊया. मी इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल घालून घेतले आणि तेही चांगलं गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चम्मच मोहरी घालून घेऊया. तिलाही चांगलं तडतड येऊन द्यायची, त्याच्यामुळे त्याचा स्वाद चांगला येतो. तसंच मी अर्धा चम्मच जिरेही घातलेले आहेत, त्यालाही चांगले फुल फुलेपर्यंत तळून घ्यायचे. आणि आता आपण याच्यात आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं आहेत तर ते घालून घेऊया. तर त्यालाही चांगले थोडं फ्राय करून घ्यायचं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे जो आपण मसाला बनवला होता तर तो घालून घेऊया आणि त्यांना चांगलं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तर मी ह्याच्यामध्ये मसाला घालून घेतलेला आहे. आता आपण त्याला चांगला फ्राय करून घेऊया, कारण आपण ह्याच्यामध्ये कच्च्या मिरच्याच वाटून घातल्या होत्या, तर त्या चांगल्या भाजल्या गेलेल्या पाहिजेत. तर याला चांगला भाजून घेऊया. तर मस्त मसाला भाजून झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता.
जर
आता तुम्हाला याच्यात हळद घालायची असेल तर तीही तुम्ही घालू शकता. तर मी ती स्किप करते कारण मला हळद कढीमध्ये आवडत नाही त्यासाठी. तर मसाला आपला मस्त फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त फ्राय झाला आहे. इकडे मी ताक घेतलेलं आहे जे आपण साईडला ठेवलं होतं ते. तर आता आपण याच्यामध्ये जी बेसनची पेस्ट बनवली होती तर ती घालून घेणार आहे, कारण बेसनची पेस्ट घातली ना की कढी फुटत नाही आणि बेसनची पेस्ट नाही घातली की कढी कधी कधी फुटते, मग ती व्यवस्थित पण लागत नाही आणि वेगवेगळं पाणी एका साईडला आणि तो मसाला एका साईडला होतो. तर त्यासाठी तर तुम्ही ह्याच्यामध्ये मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते. जर तुम्ही डायरेक्ट मग त्या ताक त्याच्यामध्ये टाकून बेसनची पेस्ट नंतर वरतून टाकली तरी चालेल, पण कधी कधी असं होतं की तशी पण कढी फुटली जाते. तर त्यासाठी मी अगोदरच ह्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मी मस्त मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये ती घालून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता मस्त मी घालून घेतले. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया मसाला आणि ते. तर मी मस्त मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपण आता हिला पाच मिनटं अशी शिजवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग मीठ घालून घेऊया. दोन तीन मिनटानंतर आपल्या कढीला मस्त उकळी आलेली आहे आणि कुठे तुम्ही बघू शकता कढी कुठे फाटली पण नाही आहे, व्यवस्थित आपली कढी तयार झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं, तर त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर याच्यामध्ये मी मीठ घालून घेते आणि जर तुम्हाला जर जास्त आंबट आवडत नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी साखर घालू शकता. तर अशा प्रकारे आपली कढी तयार झालेली आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये वरती थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घालून घेते आणि मग मस्तपैकी आपली कढी रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मी मस्त कोथिंबीर बारीक चिरून घालून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली कढी रेडी झालेली आहे. तर कशी झाली आहे तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला हा पण व्हिडिओ इथंच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.